लोकसभा निवडणुकीत चारसो पारचा नारा देणाऱ्या भाजपला बहुमतानं हुलकावणी दिली, पण तरी मित्रपक्षांच्या साथीनं मोदींनी सत्ता स्थापन केली आहे. जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पक्षाच्या पाठिंब्यावर इतर छोट्या पक्षांना सोबत घेत मोदींनी अखेर सरकार स्थापन केलंय. त्यामुळे आता मोदी सरकारऐवजी एनडीए सरकार असा उल्लेख करण्यात येतोय. यावरूनच भाजपच्या या मित्रपक्षांची ताकद समोर आली आहे. पण भाजपला असा शब्दबदल करून सरकार स्थिर ठेवता येईल का? मित्रपक्षांना सोबत घेऊन चालताना भाजपला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना कारभारातही बदल करावा लागेल का, असे अनेक प्रश्न आता चर्चिले जात आहेत. याचं कारण भाजपला लोकसभेत जो कौल मिळाला त्यावरून मित्रपक्षांशिवाय भाजप सत्तेत येणं अशक्य होतं. त्यामुळे जर सरकार स्थिर ठेवायचं असेल तर भाजपला काही तडजोडी कराव्या लागतील असं राजकीय निरीक्षकांना वाटतं. याचाच आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकार स्थापनेचा शपथविधी पार पडून आता नवनियुक्त मंत्र्यांनी पदभारही स्वीकारलाय. एकूण बहात्तर जणांच्या मंत्रिमंडळात तीस कॅबिनेट मंत्री, पाच स्वतंत्र प्रभाराचे राज्यमंत्री आणि छत्तीस राज्यमंत्री आहेत. काहींचा अपवाद वगळता भाजपनं आधीच्याच लोकांना पुन्हा संधी दिली आहे. खरं तर सरकार स्थापनेपासूनच मित्रपक्षांमध्ये कुरबुरीचे सूर ऐकू येऊ लागलेत. याचं कारण काही मित्रपक्षांना मंत्रिमंडळात न मिळालेलं स्थान. खरं तर दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा मोदींच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं तेव्हा पंचेचाळीस जणांचा मंत्रिमंडळात समावेश होता. तर दोन हजार एकोणीस मध्ये सत्तावन्न जण होते. त्या तुलनेत यंदा बहात्तर जणांनी शपथ घेत मंत्रिपद स्वीकारणं ही आकडेवारी अधिक आहे. पण तरी भाजपचे मित्रपक्ष असलेली राज्यातली अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि आंध्र प्रदेशमधील पवन कल्याणची जनसेना सरकारमध्ये येण्यापासून वंचित राहिली आहे. खरं तर भाजपनं तेलुगू देसम पक्ष आणि जनता दल युनायटेड या पक्षाच्या पाठिंब्यांवर सरकार स्थापन झाल्यानं या पक्षाच्या प्रत्येकी दोघांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. तर अनुप्रिया पटेल आणि जितनराम मांझी यांच्या पक्षाचे एक एक खासदार असूनही ते मंत्री झालेत. पंजाबमध्ये शेतकरी आंदोलनाचा विरोध कमी करण्यासाठी पराभव होऊनही रवनीत सिंह बिट्टू यांना मंत्रिपद मिळालंय. रिपाईचा खासदार नसतानाही रामदास आठवले यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समाविष्ट केलं गेलंय. तर कॅबिनेट पद मिळत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रफुल्ल पटेलांनी शपथ घेतली नाही. सात जागा जिंकूनही शिवसेनेच्या शिंदे गटाला केवळ एक मंत्रिपद देण्यात आल्यानं काहीशी नाराजी असल्याचं बोललं जात आहे. एकूणच मंत्रिपद देताना भाजपला मित्रपक्षांची मनं राखता राखता कसरत झाल्याचं दिसून आलं. तर आता हे सरकार चालवताना मोदींच्या एकट्याच्या कलानं कारभार हाकणं त्यामुळं अवघड असेल असं दिसतंय. खरं तर पंतप्रधान पदाचा स्वीकार केल्यानंतर मोदींनी पहिली सही केली ती फाईल शेतकरी वर्गाशी संबंधित होती. देशातल्या नऊ कोटींहून अधिक शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा सतरावा हप्ता मंजूर करण्याची ही फाईल होती. हे सांगण्यामागचं कारण हे आहे की ज्या मुद्द्यावर भाजपची आणि मोदींची प्रतिमा डागाळली गेली त्याच मुद्द्यांवर आता भाजपला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. विरोधी पक्षांनी निवडणूक प्रचारात ज्या विषयांवर रान पेटवलं त्याबाबत भाजपच्या मित्रपक्षांची भूमिका आता निर्णायक असणार आहे. याचंच एक उदाहरण सरकारची अग्निवीर योजना आणि शेतकरी आंदोलन.
अग्निपथ योजनेतील अग्निवीर नावाच्या कंत्राटी जवानांची योजना किंवा समान नागरी कायदा या आधीच्या सरकारच्या महत्वाकांक्षी कार्यक्रमांबद्दल शपथविधीपूर्वीच युनायटेड जनता दलाच्या नेत्यांनी फेरविचाराचा सल्ला दिला. तसंच मुस्लिम आरक्षण, हज यात्रेसाठी वाढीव अनुदानावर तेलुगू देसम पार्टीची भूमिका पाहता भाजपला अनेक मुद्द्यांवर स्वतःच्या भूमिकेला मुरड घालावी लागण्याची शक्यता आहे. तर देशभरात पेटलेल्या शेतकरी आंदोलनाचाही भाजपला या निवडणुकीत फटका बसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्याकडेही भाजपला आता विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. सरकार चालवताना भाजपला आणि पंतप्रधान मोदींना स्वतःचा अजेंडा दुय्यम स्थानावर ठेवावा लागण्याची शक्यता असल्यानं ही कसरत कशी होणार हे पाहणं रंजक असणार आहे. सोबतच येत्या काळात काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. लोकसभेला मिळालेलं यश पाहता या निवडणुकांमध्ये भाजपची भूमिकाही मित्रपक्षांना सांभाळून घेणारी ठेवावी लागेल. थोडक्यात राहुल गांधी आणि इंडिया आघाडीनं केलेल्या प्रचारामुळे भाजपची स्थिती कमकुवत झाली आहे. त्यातच जर मित्रपक्षांना दुखावलं तर सत्ता गमावण्याची वेळ येऊ शकते असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.